दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. दादा आता आपण एकत्र आहे तिघे जण. आम्ही आहे आपलं, मी अपक्ष आहे. हुशार मान्य व्हायचं आलं तुम्हाला चालू आहे. खरं तर साहेब हे काही गोष्टी ज्या आहेत आपल्याला मी सभागृहामध्ये म्हटलं होतं की साहेब स्वराज्याचा ध्वज किल्ले शिवनेरी आणि रायगड जिथे राज्याभिषेक झाला, जिथे हा जन्म झाला, या दोन्ही ठिकाणी स्वराज्याचा ध्वज आणि आपण रिप्लाय केला तातडीने. महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेने ऐकला तो रिप्लाय. शून्य मिनिटामध्ये तुम्ही सांगितलंय की होय मी पुरातत्व खात्याची मंजुरी घेईल आणि दोन्ही किल्ल्यावर स्वराज्याचा ध्वज फडकवल्याशिवाय राहणार नाही हे सांगायचं काम शिवशाही सरकार महायुतीने केलंय. मी आपल्याला धन्यवाद व्यक्त करतो. आणि साहेब मी आपल्याला फार शॉर्टमध्ये आपण तर कल्पना आहे दोन हजार चौदा ते एकोणीस तुम्ही आणि मी जे काम केलं ते काम उभ्या महाराष्ट्रामध्ये आणि इथून मागच्या काळामध्ये या जुन्नरच्या शिवभूमीला अष्टविनायकापासून, पर्यटनापासून, बिबट सफारीपासून दाऱ्या घाटाचा सर्वे पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं, हे मला आपल्या सर्वांना आवर्जून सांगितलं पाहिजे. तो काळच होता साहेब दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस.